मागच्या काही वर्षात सत्तेत आलेल्या सरकारने अनेक योजना, नवीन धोरण राबवले. त्यापैकी सगळ्यात जास्त प्रभावी आणि कमी वेळात प्रचंड बहुमताने प्रसिद्ध झालेली लाडकी बहीण योजना, महिलांच्या हक्काची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. गेल्या काही महिन्यामध्ये प्रचंड चर्चेचा विषय ठरलेल्या या योजनेतील महिलांचे E-KYC प्रक्रिया पूर्ण करण्याचे काम चालू आहे. त्याची मुदत अठरा नोव्हेंबर पर्यंत होती, पण आता महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी मुदत वाढवलेली आहे. एकतीस डिसेंबर पर्यंत महिला E-KYC प्रक्रिया पूर्ण करू शकतात ही त्यांनी माहिती दिलेली आहे. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात Niti Katta. अनेक राज्यांमधल्या महिला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे सरकारचे आभार मानताना दिसत आहेत. अर्थात या योजनेमुळे सरकार आणि राज्यांमधील तमाम महिलांच्या सरकारच्या विरोधात जात नसल्याचं पाहायला मिळतंय. सुरुवातीला या योजनेबाबत अनेक चर्चा, विरोध, प्रश्नचिन्ह उभे राहिले होते, पण वर्षभरापेक्षा जास्त काळ महिला या योजनेचा फायदा घेत आहेत. त्यामुळे सध्या तरी सगळीकडे आनंदी आनंद आहे. सुमारे अडीच कोटी महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे, पण त्यातल्या सुमारे दीड कोटी महिलांचे E-KYC फॉर्म अजून भरून झालेले नव्हते. पन्नास लाखापेक्षा जास्त महिलांचे फॉर्म अर्धवट भरून झालेले आहेत. हा आकडा आत्ताच्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे. निवडणुकींच्या तोंडावर आणि राजकीय परिस्थिती बघता सरकारला लाडक्या बहिणींना नाराज करणे परवडणार नाही. नुसती मुदतवाढ नाही तर समाजातील एकट्या घटस्फोटित महिलांनी या योजनेत सहभागी करून घेतले आहे. वारंवार मुदतवाढ करूनही काही अंशी सरकार बहिणींची मर्जी राखण्याचं यशस्वी झाले आहेत. आता याची मुदतवाढीची कारणे काय आहेत? आपण मागच्या काही महिन्यांपासून अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, पूर अशा नैसर्गिक आपत्तीचा सामना करतोय. अनेक महिलांचे दाखले, कागदपत्रे पुराच्या पाण्यात गहाळ झाल्याचे निदर्शनास आलेले आहे. अनेकांची घरं दारं गेली, संसार उद्ध्वस्त झाले, पण तरी या कागदपत्रांची काय कथा आहे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तसेच ज्या स्त्रिया एकट्या आहेत, विधवा आहेत, त्यांच्यावर अन्याय होत होता, त्यांना लाभ घेता येत नव्हता, त्यांना सुद्धा योजना मिळावी अशी त्यांची मागणी आहे. त्यामुळे त्यांच्या मागण्यांवरून पुन्हा योजनेमध्ये मोठा निर्णय कर-, सरकारने घेतलेला आहे. विधवा स्त्रिया पतीचे मृत्यूपत्र किंवा वडिलांचे मृत्यूपत्र E-KYC मध्ये जोडू शकतात. घटस्फोट झालेल्या आणि एकट्या महिला न्यायालयाची कागदपत्रे जोडू शकतात. सरकारच्या या निर्णयामुळे लाभार्थी महिलांमध्ये प्रचंड वाढ झालेली आहे आणि आता एकतीस डिसेंबर पर्यंत E-KYC प्रक्रियेची मुदत वाढल्यामुळे आता बहिणींनाही दिलासा मिळाला आहे. आता संपूर्णच योजनेकडे पाहिलं तर एकतर पूरग्रस्त महिलांना या योजनेच्या हप्त्याने थोडीशी आर्थिक मदत होईल. महत्त्वाचे म्हणजे ज्या गृहिणी आहेत त्यांना घरातील प्राधान्य मिळेल आणि आणखीन महत्त्वाचं म्हणजे मतदानामधील स्त्रियांचे प्रमाण वाढेल आणि याचाच फायदा राजकीय हेतूने सरकार करून घेत आहे. स्त्री ही कुटुंबातील महत्त्वाची सदस्य मानली जाते, तिला प्राधान्य देत सरकारने अनेक गोष्टी साध्य केलेल्या आहेत. पण आता याचबरोबर समाजातील अनेक महिला आहेत ज्या स्वतः नोकरी करत आहेत, उत्पन्न चांगले आहे, त्या योजनेचा लाभ घेत नाहीत. त्यांची मते काय आहेत हे जाणून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. ही योजना महिलांची तात्पुरती मर्जी राखेल की सरकार पुढच्या काळातील योजना चालू ठेवेल. याचबरोबर समाजातील अनेक महिला आहेत ज्या स्वतः नोकरी करत आहेत, उत्पन्न चांगले आहे, त्या योजनेचा लाभ घेत नाहीत, त्यांची मते आहेत जे जाणून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आता ही योजना महिलांची तात्पुरती मर्जी राखेल की सरकार पुढच्या काळातही योजना चालू ठेवेल?
महिला आर्थिक सक्षमीकरणासाठी प्रयत्न चालू ठेवेल? आता याचा अंदाज निवडणुकीच्या निकालानंतरच ठरेल असं आत्ता तरी म्हणता येईल. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.